आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली परभणी शहरात आज सकल मराठा समाजाच्या वतीनं अभूतपूर्व अशी संवाद व शांतता रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये हजारो महिलांसह लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव सहभागी झाले होते. मनोज जरांगे पाटील यांचं दुपारी 1च्या सुमारास जिल्ह्याच्या सीमेवर म्हणजे झिरो फाट्यावर आगमन झालं, तेव्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. फटाक्यांच्या आतषबाजीनं व प्रचंड घोषणांनी झिरो फाटा अक्षरशः दणाणून गेला होता. तेथून शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह या रॅलीनं परभणीकडे कूच केली. मनोज जरांगे पाटील यांचा मोठा ताफा जिंतूर रस्त्यावर नूतन विद्यालयाच्या मैदानावर दाखल झाला. त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित सकल मराठा समाजाच्या बांधवांनी एकच जल्लोष केला. एक मराठा लाख मराठा, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे व छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांनी संपूर्ण रॅलीचा स्थळ अक्षरशः दणाणून गेला होता. त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी लाखो जनसमुदायाचं स्वागत स्वीकारत त्यांचं अभिवादन करत या रॅलीला सुरुवात केली. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर राज्य सरकारनं दिलेल्या मुदतीत सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांची जबर किंमत मोजावी लागेल, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी परभणीत आयोजित केलेल्या जनजागरण व संवाद रॅलीच्या समारोप प्रसंगी दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील संवाद रॅलीचा समारोप सायंकाळी झाला. याप्रसंगी लाखोंच्या जनसमुदायासमोर आपल्या भाषणातून जरांगे पाटील यांनी सत्तारूढ पक्ष 13 तारखेपर्यंत मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सकारात्मक निर्णय घेईल अशी अपेक्षा व्यक्त केली. महायुतीतील घटक पक्षांनी या प्रश्नाकडे पुन्हा कानाडोळा केला तर तीनही पक्षांना आगामी निवडणुकीत मोठी किंमत मोजावी लागेल, असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. सरकारनं मुदतीच्या आत या गोष्टीचा गांभीर्यानं व सकारात्मक दृष्टिकोन ठेवून विचार न केल्यास आगामी निवडणुकीत 288 उमेदवार उभे करायचे की 288 उमेदवार पाडायचे हे ठरवावं लागेल, असा इशारा देखील जरांगे पाटलांनी दिला आहे. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जनजागृती व शांतता रॅलीसाठी परभणीला जाणाऱ्या मराठा बांधवांसाठी माजी आमदार बाबाजानी दुराणी मित्रमंडळ व पेडगाव येथील मुस्लिम बांधवांच्या वतीनं अल्पोपहार म्हणून खिचडी व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी मुस्लिम मराठा समाज बांधव व आमदार बाबाजानी दुराणी मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क: डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
सरकारनं आपल्याला घेरण्याचा प्रयत्न केला आहे. SIT नेमण्याचा प्रयत्न झाला. समाजातलेच काही नेते, अभ्यासक आणि आपल्या ताटात खाणारे फुटले असले तर आपण मात्र समाजाशी आयुष्यभर गद्दारी करणार नाही. आपल्यासाठी समाज हीच सर्वात मोठी संपत्ती असून कोणत्याही परिस्थितीत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळाल्याशिवाय मागं हटणार नाही, असं प्रतिपादन मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. 13 जुलैच्या आत आपल्या व्याख्येप्रमाणे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली तरच ती आपणास मान्य असेल, अन्यथा नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मराठ्यांनी एकजुटीनं मतदान करावं. मराठ्यांच्या मताशिवाय पानही हलता कामा नये. महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा मतदारसंघामध्ये पाडण्याचं काम आपल्याला करायचं असल्याचा निर्धार जरांगे पाटील यांनी यावेळी व्यक्त केला आहे. आज परभणी इथं मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीला लाखोच्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित राहणार हे लक्षात घेता परभणीतल्या सय्यद बिल्डर अँड डेव्हलपर आणि सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं परभणी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ रॅलीसाठी आलेल्या मराठा बांधवांसाठी नाश्ता, पिण्याचं पाणी आणि चहाची व्यवस्था करण्यात आली. दोन्ही समाजात एकोपा राहावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजचा उपक्रम राबवण्यात आला आहे. यावेळी सय्यद बिल्डर्स अँड डेव्हलपरचे अबू बकर भाईजान, सय्यद अब्दुल खादर, हाजी शोएब, सय्यद इकबाल, सय्यद हसन, सय्यद इम्रान, अब्दुल रजाक, बदर चाऊस, अब्दुल अलीम आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा जिल्हा शाखा परभणी व परभणी जिल्हा तेली समाजाच्या वतीनं समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी वैष्णवी चटप या विद्यार्थिनीनं नीट परीक्षेत 637 गुण घेतल्याबद्दल तिचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी भास्करराव देवडे, डॉक्टर सदानंद भिसे, डॉक्टर रावसाहेब राऊत, माणिक जव्हार आदींची उपस्थिती होती.
Jijau ITI, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
व्हॉलीबॉल खेळण्याबरोबरच पर्यावरणाचं संवर्धन व्हावं या उद्देशानं व्हॉलीबॉल ग्रुप धनलक्ष्मीनगर यांच्या वतीनं वृक्ष लागवड मोहीम राबवून समाजासमोर एक आगळा वेगळा आदर्श ठेवला आहे.
यावर्षीपासून धनलक्ष्मी नगर येथील व्हॉलीबॉल ग्रुपनं पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनं वृक्ष लागवडीचं कार्य हाती घेतलंय. आज 7 जुलै रोजी व्हॉलीबॉल ग्रुपमधील सदस्य डॉक्टर रामेश्वर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त धनलक्ष्मी नगर येथील उद्यानामध्ये बहावा व इतर वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी धनंजय इकर, लक्ष्मीकांत औसेकर, माधव बनसोडे, ज्ञानेश्वर देशमुख, दिगंबर चव्हाण, शिवाजी कुर्डे, माऊली पवार, रामेश्वर पवार जाधव, ओमप्रकाश यादव, गजानन वारे, सतीश बनसोडे, धीरज बायकोस आदींची उपस्थिती होती. परभणी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक इम्रान हुसेनी उर्फ इम्रान लाला यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त अवास्तव खर्चाला फाटा देत समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचं ठरवलं. आज परभणीत मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली आयोजित करण्यात आलेली होती. यासाठी लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव परभणीत दाखल झाले होते. इम्रान हुसेन यांनी अन्य खर्च न करता परभणीत आलेल्या मराठा बांधवांसाठी सरबताची व्यवस्था केली. इम्रान हुसेन यांनी मराठा बांधवांकरिता मोहब्बत का शरबत हा उपक्रम राबवून समाजोपयोगी उपक्रम राबविला आहे. या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात आलंय.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
लायन्स क्लब प्रिन्स व गुरुमाऊली आयुर्वेद यांच्या वतीनं मोफत वृक्षपेढीचं लोकार्पण आज 7 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजता गुरुमाऊली आयुर्वेद, जामकर कॉम्प्लेक्स, परभणी इथं करण्यात आलं. यावेळी संतोष अंधारे, उल्हास नावेकर, आविटाक, डॉक्टर प्रवीण धाळवे, डॉक्टर संदीप चव्हाण, संतोष नारवाणी, मनोहर चौधरी, महेश बासटवार, सचिन सरदेशपांडे, डॉक्टर सुनील मोडक, प्राध्यापक सुरेश खिस्ते आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.